Shivmani, कुठं आलाय तू?
गावात.
गावात?
हा.
कोणाच्या गावात आलेला आहे?
किनखेडा.
किनखेळात कोण राहते?
हे.
कोण राहतात किनखेळा तुझे?
आराध्या दीदी.
अजून?
पतू.
हा.
आई.
बापू.
बापू, अजून बरं मम्मी.
बडे मम्मी. हो का? तुला करमते का गावाकडे?
हो.
राहायचं का की जायचं आता आपल्याला?
राहायचं.
राहायचं?
हो.
Tuition, school?
Tuition, स्कूलने मग जातो. तू आता मस्त मस्त हात हात शेका लागला.
सेक.
बोलते.